दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रुखसाना शाहरुख झाडी, वय पस्तीस, राहणार नवी चिखलीपैकी सोनतळी, करवीर, कोल्हापूर या दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा पंचेचाळीस वाजण्याच्या दरम्यान मुदतीत पत्की हॉस्पिटल, कोल्हापूर येथे कामावर असताना त्यांच्या राहत असलेल्या घराचा दरवाजाची कडेकोंडा कशाने तरी उचकटून आत घरात प्रवेश करून खोलीमध्ये असलेल्या लोखंडी तिजोरीतील तेवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम वीस हजार रुपये असा मुद्देमाल चोरीस गेला होता. सदर गुन्ह्याचा तपास परी पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले यांच्याकडे देण्यात आला. सदर घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक सो श्री महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक सो जयश्री देसाई, माननीय उपविभागीय पोलीस अधीक्ष अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांनी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी परी पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार असे पथक तयार करून त्यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. सदरचा गुन्ह्याचा तपास चालू असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोनतळी येथे झालेल्या घरफोडी चोरीतील सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता वडगणे फाटा येथील यशवंत हॉटेलजवळ असलेल्या झाडाखाली दोन मुली येणार आहेत अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी वरील पथकास बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याबाबत सांगितले. वरील पथक या ठिकाणी सदर सापळा लावून त्या दोघी मुलींना निळ्या रंगाच्या ॲक्सेस मोपेडवरून येऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी थांबले असताना त्यांना महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव पत्ता विचारले असता त्यातील विधी संघर्षग्रस्त बालिका स्वाती सुदर्शन कांबळे, एकोणीस, नवीन चिखलीपैकी सोनतळी त करवीर, जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. सदर मुलीच्या ताब्यात असलेल्या ॲक्सेस मोपेडची डिक्की चेक केली असता त्यामध्ये कापडी पिशवीत सोन्याचे दागिने, रोख रक्कम मिळून आली असता सदर मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नसल्याने त्या दोघींना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सोनतळी येथील घरफोडी चोरीतील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर दोन्ही मुलींना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस ठाण्यास आणले. सदर मुलींच्याकडून घरफोडी चोरीतील दागिने, रोख रक्कम, त्यांच्या ताब्यातील ॲक्सेस मोपेड असा मिळून दोन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत केला. सदरची कामगिरी ही करवीर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले, पोसई जालिंदर जाधव, गुन्हे शोध पथकातील अंमलदार सुभाष सरोडेकर, सुजय दावणे, विजय तळसकर, रणजित पाटील, प्रकाश कांबळे, अमोल चव्हाण, विजय पाटील, योगेश शिंदे, अमित जाधव, चालक मुरलीधर लांघे अशांनी केली आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी अ, सोनतळी या गावामध्ये करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रुखसाना झाडी यांच्या घरी घरफोडी झालेली होती. त्या घरफोडीमध्ये रुखसाना झाडी यांचे तेवीस ग्रॅम सोने आणि वीस हजार रुपये कॅश एवढी रक्कम चोरीस गेलेली होती. सदर घरफोडी उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यापैकी एक आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालिका आहे आणि दुसरी आरोपीचं नाव स्वाती सुदर्शन कांबळे, वय एकोणीस असं आहे. त्या दोघींना आम्ही चौकशीसाठी ताब्यात घेतले असताना त्यांच्याकडून चौकशी केल्यानंतर आम्हाला तेवीस ग्रॅम सोनं आणि वीस हजार कॅश प्लस त्यांनी गुन्ह्याच्या कामासाठी वापरलेली मोपेड असा एकूण दोन लाख पाच हजारचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. घरफोडी ही पूर्ण उघडकीस आणलेली आहे. आरोपी देखील आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. मागील दोन महिन्याच्या काळामध्ये करवीर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण दोन घरफोड्या झालेल्या आहेत. यामागे पोलीस प्रशासनानं करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिंदेसाहेब यांनी अ, उत्तमरित्या पेट्रोलिंग आपल्या हद्दीमध्ये चालू केलेले आहे. तसेच ग्राम सुरक्षा दल स्थापन केलेले आहेत. वारंवार गावामध्ये गावातील लोकांना ज्यांची परिस्थिती आहे त्यांना त्यांच्या अपार्टमेंटमध्ये सीसीटीव्ही लावण्याचे आवाहन केलेले आहे. एस पी सरांच्या सूचनेनुसार आपण यापुढे देखील घरफोडी होऊ नये यासाठी प्रतिबंधक काळजी घेतलेली आहे. पोलीस प्रशासनाचं यावर पूर्णतः लक्ष आहे.